नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंना पालिका निवडणुकीआधीच सर्वात मोठा धक्का. माजी नगरसेवकांनी केला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंची साथ सोडून अनेक नेते eknath shinde यांच्या शिवसेनेत गेले. ही रांग थांबताचं नाव घेत नाहीये. शिवसेना फुटीच्या नंतर झालेल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर याचा परिणाम दिसून आला. आता आगामी महापालिकेच्या निवडणुकीपूर्वीच उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. मुंबईतील नागरिकांसह सर्वच राजकीय पक्ष आता मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची वाट पाहत आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक सर्वच पक्षासाठी प्रतिष्ठेची लढाई आहे, त्यामुळे सर्वांनीच यासाठी कंबर कसली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या, विधानसभा महिला संघटक आणि माजी नगरसेविका राजुल पटेल यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. राजुल पटेल यांनी वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून यावेळी उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांच्याऐवजी हारून खान यांना उमेदवारी देण्यात आली होती. राजुल पटेल या माजी नगरसेविका म्हणून ठाकरे शिवसेनेत कार्य करीत होत्या. याशिवाय त्यांनी दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणूक लढवली होती. पक्षातील जुन्या महिला शिवसैनिक म्हणून राजुल पटेल यांचीही ओळख आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.